ए, काय वाले तुम्हाला? हा, ए ए बा, तुम्ही रडला तर थांबणार का रडायचं? ए.
ह्या कोण रडेनातच की. अय रडाल्यात रडाल्यात, ए हाय हाय रडाल्यात. आणि हिच्या तेवढं डोळ्यात पाणी नाही. अक्षू काय झालं? अ? तुझं काय, तुझं तुझं हंबरडा अजून फुटायचा आहे काय? अजून अजून टायमिंग आहे, अजून टायमिंग आहे, थांबाले. आणि कोण रडाले?
ही काम मला
हा.
हात लावायचा.
आणि विचारायचं का दार काढलं?
होय.
बरं चला.
सेवा करणार का सासू सासऱ्याची? हा? टेप करून ठेवू काय? ए, तू विचार की तिला.
काय विचारू?
आई वडिलांची सेवा करणार का?
आई वडिलांची सेवा करणार आहे का?
टेप करून घ्या.
चालू चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे. काय ते पुरावा आहे का?
सांगितलं तर असं
चला वहिनी तर
तुम्ही सारखं
झाल्यावर काय करायचं सासवानी?
नाव घे आता.
आणि
आता तुम्ही पण विचारा की
बरं, चला, मी सुरुवात करतो.
घ्या
घ्या की तुम्ही यांच्या आधी.
बरं सुरुवात करतो, चल.
आला आला रे त्या होतं खाया खायचं ना. अरविंद म्हणतो आणखी त्याला पिक्चरला कधी जायचं?
हा नाद बा.
ए, चला.
हे अंकिता नाव. कोरा कागद निळी शाई ना.
कोरा कागद निळी.
आताच वचन देत नाही म्हणा.
कोरा कागद निळी शाई, मी आताच वचन देत नाही.
आमची गौरी म्हणली बाई दुसऱ्या नंदेला. होय, निळे कागद को- काय ते कोरा कागद निळी शाई, आत्ताच वचन देत नाही म्हणजे तिसऱ्या नंदेला.
चला.
समोर समोर.
कापड आहे काय रुमाल?
एक मिनिट.
रुमाल एखादा आहे काय? नाही भरू देत तसंच काय.
आता हे करा.
ए light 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 light
उजव्या पायानं, उजव्या पायानं. आता दोघं भरा ते.
पहिला कशाला सांगा?
अरविंदरावांच्या नावाने बांधले.
ए, अजून लांब आहे. बाहेर घेतलंय, तिथं आत घ्यायचंय आता.
आमचं स्पेशल आहे.
नंदांच्यासाठी स्पेशल आहे.
हे माझा नंबर आहे.
घाबरलास काय?
औरंगाबादला जाताना चाळीस गावं आलं फिरून, अंकिताला दिलं म्हणून बरं, नाही तर आणले असते उचलून.
जिजाऊ कसलं शिवबा पुत्र अरविंदरावांच्या नावाने बांधले.
मला भरून येईल.
येऊ दे की मग. हा.
तुम्ही खूप नशीबवान आहात. अंकिता अंकितासारखी बायको तुम्हाला मिळाली आहे. आमची हसतमुख अंकिता आहे आणि तिचा तिच्या हस चेहऱ्यावर हसू असंच कायमस्वरूपी ठेवा. तुम्हाला कुठं कमी पडणार नाही. खूप खूप भाग्यवान आहात तुम्ही, अशी गोड बायको मिळाली तुम्हाला.
बांध फुटलाय काय आणखी? बांध फुटला वाटतं. कवा फुटायला देव?